नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम अखेर कापसाच्या भावावरती इथून पुढे कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर जुलै महिन्यात काय राहणार कापसाच्या बाजार भावाची दशा आणि दिशा, या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो या ठिकाणी आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, कापसाच्या आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सध्या 70 ते 70.50 सेंट्सच्या दरम्यान आहे. ही बाजारभाव पातळी 4.5 वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे मित्रांनो. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी ही मंदीची सिच्युएशन यामुळे आहे की एकीकडे कापसाला मागणी नाही तर दुसरीकडे जुलै ऑगस्ट महिन्यात ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचं विक्रमी उत्पादन बाजारात येणार आहे. या दोन महत्वाच्या कारणांमुळे कापसाच्या भावामध्ये आपल्याला जबरदस्त घसरण दिसत आहे. पण आता बाजारभाव अत्यंत निच्चांकी स्तरावरती आल्या कारणास्तव जागतिक बाजारामध्ये सुद्धा कापसाच्या बाजारभावात काही प्रमाणात सुधारणा दिसेल.
व त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावाला त्या ठिकाणी मिळताना दिसेल. यामुळे जुलै महिन्यात कापसाचा जो बाजारभाव सध्या 7000 ते 7500च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये 100 ते 200ची तेजी इथून पुढे जुलै महिन्यात आली. सोबतच देशामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी कापसाची विक्री जी वाढली होती आता ती त्या ठिकाणी कमी झाली आहे. म्हणजे हे एक सकारात्मक त्या ठिकाणी कारण आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील एक सकारात्मक कारण बघितलं तर जुलै महिन्यात 200 रुपयापर्यंत तेजी कापसाच्या भावात येताना दिसू शकते. यामुळे जुलै महिन्यात जो कापसाचा बाजारभाव आहे मित्रांनो, तो कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 7000 ते 7800च्या दरम्यान दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करत असाल तर प्रचंड तेजी भविष्यात येण्याची शक्यता नसल्या कारणास्तव येणाऱ्या 100-200च्या तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण कापसाची विक्री केली तर आपला होणार हमखास फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.